नमस्कार, Maharashtra Nama न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज आलो आहोत दिवा शहरामध्ये. समाजसेवक अमोल धनराज केंद्रे यांनी तो टोरंटच्या विरोधात आज एक लेख लिहिला होता. त्यांनी त्याच्यात असा उल्लेख केला आहे की दिवा शहरासाठी टोरंटो श्राप की वरदान. नक्की आपण त्यांच्या तोंड ऐकूया.
कसं आहे ना, दिवा शहरातील जनतेसाठी टोरंट ही एक शापच आहे, परंतु टोरंट हे वरदान ठरलं आहे. ज्या राजकीय पक्ष असतील किंवा विरोधक असतील किंवा सत्ताधारी बिगर सत्ताधारी, ज्या या सर्वांच्यामुळे जी टोरंट इथे आली ते त्यांच्यासाठी वरदान ठरलेलं आहे. कारण भिवंडीमध्ये जो हाहाकार माजवलेला होता, जी दादागिरी माजवली होती, जी लुटमार जनतेची, सामान्य जनतेची या टोरंटनी केलेली असताना देखील ही टोरंट दिवा शहरामध्ये लागू कशी झाली हे खूप मोठं आश्चर्य म्हणावं लागेल. कारण जर या राजकीय नेत्यांना, राजकीय पुढाऱ्यांना, राजकीय पक्षांना जर खरंच जनतेचं भलं हवं होतं तर मग त्यांनी टोरंट येऊ द्यायला हवीच नव्हती. टोरंट आली ही जनतेसाठी शाप आहे आणि राजकीय नेत्यांच्यासाठी एक वरदान ठरलेलं आहे. कारण दिवा शहरामध्ये दहा एक दहा ते पंधरा हजारामध्ये काम करून, आपली मोलमजुरी करून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह चालवणारे ते रहिवासी राहतात. या रहिवाशांना ज्या अगोदर जे दोनशे ते तीनशे रुपये बिल यायचं ते आज दोन ते तीन हजाराच्या घरामध्ये येत आहे. मग या नागरिकांनी स्वतःचं घर चालवायचं, स्वतःच्या मुलाबाळाचं शिक्षण करायचं की टोरंटची बिल भरायची, हा प्रश्न खूप मोठा आणि गंभीर झालेला आहे. दिवा शहरातील अनेक नागरिकांना नाही तर सर्वच नागरिकांना खूप मोठा त्रास होतोय. काल परवाची घटना, एका व्यक्तीने आत्मदहन करण्याचा निर्णय घेतलाय. आता त्याला टोरंटचे अधिकारी येतील, भेटतील, त्याचं कामही करतील, पण कधी? मला असं वाटतं की आता प्रत्येकाने आत्मदहन करण्याचा निर्णय घेतला पाहिजे का कोणी आत्मदहन केलंच पाहिजे, त्याच्यानंतर ही टोरंट कंपनी जाणार आहे की हे बिल कमी होणार आहे, याचा विचार टोरंट कंपनीने केलाच पाहिजे. कारण टोरंट कंपनीच्या सोबत ज्या ज्या राजकीय पक्षांनी, ज्या ज्या विरोधकांनी ज्यांच्यामुळे टोरंट दिव्यामध्ये आली, या सर्वांनी याचा विचार करायला हवा. जर तुम्ही खरेच लोकप्रतिनिधी आहात, जर खरंच जनहिताची, लोकहिता हिताची तुम्ही कामे करतात तर पहिली टोरंट दिवा येथून घालवणे खूप गरजेचं आहे. आज आज टोरंटचं जर तुम्ही खरं खरंच पाहिलं टोरंटचं तर आज त्यांचा जो स्थिर आकार म्हणून असतो, हा आता त्यांचे जे मीटर बाहेर लागलेले असतात त्याच्या महिन्याला चार जे गाळे आहेत त्या गाळ्यावरती चारशे सत्तर रुपये हा फिक्स चार्ज घेतला जातो. आता त्यांच्याकडून चारशे सत्तर रुपये आणि जे रूम आहेत त्यांच्याकडून एकशे सव्वीस रुपये प्लस यांचे जे वाहन कर म्हणून लावतात, असे विविध कर लावून हे सरासर लूट करत आहेत जनतेची. हे जरी कर कमी झाले तर हे याचा काही उपयोगच नाही या करांचा घ्यायचा, याचा अधिकार नसताना तुम्ही ते कर घेताय. हे जरी कमी झाले तरी खूप काही होऊ शकतं. टोरंट आणून या जनते, दिवा शहरातील जनतेचं वाटोळं तर केलंच आहे. या नोकऱ्यांनी आणणं, मी तर म्हणेन की राजकीय लोकांनी षडयंत्र असून जी टोरंट आणली आणि दिवा शहरातील नागरिकांच्या वरती उपासमारीची वेळ आणलेली आहे. मी सर्वांना विनंती करतो की वेळीच याला टोरंटला आवर घाला. जरी तुमच्याकडून किंवा सन्माननीय मंत्री महोदय असतील, पालकमंत्री तेव्हाचे आणि सध्याचे मुख्यमंत्री साहेब, खासदार साहेब असतील, आत्ताचे तेव्हाचे तेव्हाचे आमदार साहेब असतील, आत्ताचे आमदार साहेब असतील, तेव्हाचे कोणी नगरसेवक असतील, आत्ताचे माजी नगरसेवक जे कोणी असतील, विरोधी पक्ष, सर्वांना विनंती करतो की टोरंट पहिले दिवा इथून रद्द हद्दपार करा. नाही तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये दिवातील जनता मतदानातून तुम्हा सर्व पक्षीयांना त्यांचा विरोध काय असतो आणि तुम्ही जे ही लुटमार करणारी टोळी आणली आहे टोरंटची, याला विरोध ते मतदानातून तुम्हा सर्व पक्षांना करतील. मला वाटतं आता येणाऱ्या निवडणुकीच्या मुद्द्यावरून तरी सर्व पक्षांनी जागा होऊन एकत्र होऊन होणं खूप गरजेचं आहे. टोरंट हटवणं गरजेचं आहे. आणि मी सन्माननीय मुख्यमंत्री, तेव्हाचे पालकमंत्री होऊन जे होते आपले एकनाथजी शिंदे साहेब, ते आता मुख्यमंत्री आहेत, खासदार साहेब आहेत श्रीकांत शिंदे साहेब, या दोघांनी जरी विचार केला किंवा मनसेचे आमदार असतील राजू पाटील साहेब, या तिघांनी जरी विचार केला, यांच्या हातामध्येच टोरंट हटवायची. ते एनी टाइम एनी वे दिवावासियांच्या भल्यासाठी टोरंट हटवू शकतात, पण ते हटवणार की नाही तो त्यांचा प्रश्न आहे. पण माझी विनंती सर्वांना की त्यांनी टोरंट हटवावी.